रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा.
महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला नेणाऱ्या सरकारविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलंय. याच अनुषंगाने मेहबूब शेख, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली 7 ऑक्टोबर रोजी पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष शहबाज पटेल यांच्या वतीने सरकारविरोधात घोषणा देऊन सरकारचा निषेध करण्यात आलाय. यावेळी अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले होते.
खोके सरकार यांच्या विरोधात, हे रोजगार पळवत आहे गुजरातला, यांच्या विरोधात आम्ही हे आंदोलन इथे केलेलं आहे युवक राष्ट्रवादीच्या माध्यमातून.
काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांच्यातर्फे आज राज्यव्यापी आंदोलन घेण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून सर्व तालुका जिल्हा स्तरावरती निषेध आंदोलन घेतलं जात आहे. आज महाराष्ट्रातील उद्योग हे गुजरातला पळवण्याचं या खोके सरकारचं जो काय घाट त्यांनी घातलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील तरुण आज देशोधाडीला लागलेला आहे. आज आपल्याकडे रोजगार उपलब्ध नाही. ज्या कंपन्यांमध्ये रोजगार आहेत त्या कंपन्या बंद होत आहेत आणि त्या गुजरातला जात आहेत. म्हणजे नक्की या सरकारला करायचं काय? तुम्ही मतं मागताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागितली, तरुणांना तुम्ही आश्वासन दिले. जे आपले देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दर वर्षाला 2 कोटी रोजगार देऊ. आज 2 कोटी सोडा, दोन दोन लोकांनाही रोजगार मिळाला नाही. जे रोजगार महाराष्ट्रात उपलब्ध होतं तेही तुम्ही गुजरातला नेलेलं आहे. तर आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस युवकतर्फे आम्ही त्या खोके सरकारचा निषेध करण्यासाठी इथे सर्वजण जमलेलो आहोत. खोके सरकार
हाय हाय, खोके सरकार हाय हाय, हाय हाय.
खोके सरकार महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला नेणाऱ्या सरकारचा
निषेध असो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉईंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.